म्हणजे आज मी सुक्या बांगड्याची कढी करणार आहे असा विचार आहे. त्यासाठी मी वाटण पण काढलेलं आहे. आणि आता सुक्या बांगड्याची कढी, भात आणि भाजी बघू. भाजीचं अजून काही विचार नाही केला आहे काय करायचं ते. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी लोकेशसाठी आता मॅगी पहिली करून देते, त्याला भूक लागली म्हणतो. सकाळी खाल्लेलं त्याने चपाती आणि भुर्जी खाल्लेली, अंडा भुर्जी, पण त्याला आता भूक लागली तर त्याला अजून वेळ आहे जेवायला, म्हणून त्याला आता मॅगी देते आधी. आणि तर ह्या माझ्या शेगडीवर हे असे छोटे टोप राहत नाहीत, हे टोप असे लगेच पडतात निसटून. जरा गरम झाला, जर हालायला लागला की हा टोप पडणार, म्हणून मी त्याच्यासाठी मग पर्याय म्हणून ही दोन ह्याचे स्टँड आहे भांडी ठेवायचीच, तर त्यांचं खालचं हे काढलेलं आहे प्लास्टिक, जे इथे खाली प्लास्टिक असतं ते, आणि ते ह्याच्यावर ठेवते असं. आणि छोटं जर भांडं ठेवायचं असेल तर मग ते असं ठेवून मग हे त्याच्यावर ठेवते, म्हणजे व्यवस्थित राहतं ते. आणि पुन्हा पडणार याची भीती पण राहत नाही, कारण त्याला आता सपोर्ट भेटला. आता तो किती गरम झाला, किती हललं, किती पाणी उकळलं तरी पण तो पडणार नाही आहे. ह्याला असं मी हे म्हणजे हा त्याला पर्याय म्हणून वापरला आहे, नाहीतर हा टोप ठेवताना मला प्रॉब्लेम व्हायचा की आता टोप पडणार आहे म्हणून. मी साधीच मॅगी करते, त्याला टोमॅटो वगैरे काय घालून तसं काय करत नाही, जशी आहे तशी फक्त मॅगी मसाला तेवढा घालते, बाकी काही टाकत नाही त्याच्यामध्ये. आणि तो रोज मॅगी खात पण नाही तसा, कधीतरी चुकून लहर आली तरच तो मॅगी मागतो, नाहीतर नाही. आणि काल आणलेली त्यामुळे समोर दिसते ना, दिसते म्हटल्यानंतर मागणारच आहे. समोर जर दिसत असेल तर मग पाहिजे असते, नाहीतर मग तसं काय नाही. आणि दोन तीन वेळा खाल्ली की मग तिसऱ्या वेळेस मग नाही, सहसा नाही, मग एक दोन महिन्यानंतरच येईल पुन्हाची मॅगी खायला तो, असं त्याचा स्वभाव आहे. आणि इतर वेळेस जे देतो ते पण खातो, असं नाही की मॅगीच पाहिजे किंवा काय पाहिजे, मॅगी नाही दिले तर जेवणार नाही असं पण नाही आहे.